नमस्कार, twenty four News Marathi मध्ये आपले स्वागत आहे. संजय राऊत यांची पत्रकार परिषद, गिरणी कामगार आणि आमदार संजय गायकवाड प्रकरणावर जोरदार टीका.
संजय गायकवाड यांचा व्हिडिओ समोर आला. त्यांनी कॅन्टीनमध्ये, आमदार निवासचं कॅन्टीन आहे, तिथे जाऊन मारहाण केली आहे. मात्र मारहाणीनंतर त्यांनी एक असं स्पष्टीकरण दिलं की डाळ खराब होती, त्यामुळे हा प्रकार जो घडलेला आहे.
जर डाळ खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं सरकारच आहे ना. ही डाळ डाळ महाराष्ट्रामध्ये आदिवासी पाड्यांवर गोरगरिबांच्या घरामध्ये मिळते. हा, मोदी जे काय फुकट धान्य वाटतायत सगळ्यांना, त्या धान्याची क्वालिटी आपण बघा. फक्त आमदारांना पन्नास कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरांना पन्नास पन्नास कोटी मिळाले नाही आहेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू. म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना? तुम्ही चित्र पहा. मी आज सी एमना माझ्या ट्विटरच्या माध्यमातून कळवलं आहे की ही आपल्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आहे. आमदारांना कोणालाही मारहाण करायची आणि मग आपली बाजू मांडायची की मला क डाळ मिळाली नाही, मला भात मिळाला नाही, मला असं वाटत नाही. तक्रार करण्याचे काही सनदशीर मार्ग आहेत. तुम्ही त्याला मारहाण करण्याआधी सुद्धा विधानसभेत येऊन हा प्रश्न मांडू शकता. तुम्ही मुख्यमंत्र्यांना किंवा संबंधित खात्याच्या मंत्र्यांना पत्र लिहून तक्रार करू शकता. पण तुम्ही त्या गरीब माणसाला, कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याचा काय दोष आहे? दोष काय? त्या कर्मचाऱ्याचा दोष काय आहे? हे सरकार आणि या सरकारचे आमदार या राज्य जे दुर्बल आहेत, गरीब आहेत, जे तुमच्यावरती अरेला कार्य करू शकत नाही, तुम्ही त्यांनाच मारताय.
हा मुद्दा अधिवेशनात घेणार संजय गायकवाड.
कोण घेणार आहे? बघा, आता त्यांचा विषय अंगलट आलाय, त्याच्यामुळे ते कर्मचारी अमुक तमुक त्यांच्यावर दोष टाकतील. पण मुख्यमंत्र्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला असेल, ज्या पद्धतीनं निर्घृणपणे त्या कर्मचाऱ्याला मारहाण झालेली आहे आणि सभागृहाबाहेर झाले, सभागृहात नाही, आणि त्या कर्मचाऱ्याला सभागृहात येऊन त्याची बाजू मांडण्याचा अधिकार, तो मुका लक्षात घ्या, त्याला अधिकार नाही, तो गरीब आहे आणि तुम्ही गरीबाला अशा प्रकारे लाथाबुक्क्याने तुमच्या आमदार सरकारचे मारतायत, सर्वत्र मारतायत, ह्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे ना. हा, धारावी पुनर्वसन प्रकल्पाच्या संदर्भात ज्या जागा तुम्ही अदानीला दिलेल्या आहात त्याच्यामध्ये गिरणी कामगारांना सुद्धा जागा मिळाव्या, ही आमची मागणी आहे. मुंबईतल्या शिल्लक गिरणी कामगारांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना मुंबईतच आपण प्रस्थापित केलं पाहिजे, विस्थापित नाही करायचं, प्रस्थापित केलं पाहिजे. तसं नसेल तरी मुंबईतले सगळे मोठे मोठे भूखंड आपण अदानीला का देतोय?
धारावी संदर्भात त्यांना आपण टी डी आर दिलेला आहे, धारावीचा इतका मोठा भूखंड दिलेला आहे. याशिवाय मदर डेअरीपासून दहिसर मुलुंडचे टोल नाके, डम्पिंग ग्राउंड, मिठागृह असे अनेक भूखंड त्यांना दिल्यावर हे कोणत्या धनदांडग्यांसाठी आहेत? मुंबईचा गिरणी कामगार हा इकडला भूमिपुत्र आहे, मराठी माणूस आहे. आमची मागणी कायम राहील की ह्यांना मुंबईच्या बाहेर न टाकता यांना धारावी पुनर्वसन प्रकल्पात सामावून घेतलं पाहिजे मुंबईत किंवा मुंबई उपनगरामध्ये. आणि यासाठी तर हा मराठी माणसांचा आवाज आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे या मोर्चाला शेवटी उपस्थित राहतील. जी सभा होणार आहे तिकडे ते मार्गदर्शन करतील. शिक्षकांचा प्रश्न तर आहेच. हे सरकार नक्की कोणते प्रश्न सोडवत आहे? गिरणी कामगारांचा प्रश्न सुटलेला नाही, सुटत नाही. प्रश्न प्रत्येकाला आश्वासन आणि तोंडाला पानं पुसली जात आहेत. मग सरकारने गेल्या काही काळामध्ये नक्की कोणते प्रश्न सोडवले? ठेकेदारांचे, हा आमदारांचे पन्नास पन्नास कोटीचे, हिंदी सक्ती केली, मराठी माणसाचे प्रश्न तुम्ही वाढवलेत, चिंता वाढवलीत. मग सरकार करतंय काय? हा एक गंभीर प्रश्न या राज्यापुढे उपस्थित झालेला आहे. गिरणी कामगार आणि शिक्षकांच्या आंदोलनाला माननीय शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला आहे, सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. आजच्या मोर्चामध्ये आमचे सचिन अहिर, इतर सगळे शिवसेनेचे प्रमुख त्या सक्रिय सहभागी आहेत या मोर्चाच्या आयोजनामध्ये. आणि म्हणूनच सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आजच्या मोर्चाला गिरणी कामगारांचे उपस्थित राहणार आहे.
सर, आमदार.